या साईडला बघा सर्व प्रकारचे धूप आहे तिकडे.
स्टार्टिंग स्टार्ट आहे तो.
हे बघा, हा काय रेट आहे?
50ला पाव आहे.
पण 1 किलो वगैरे घेतलं तर काय कमी होईल?
किलोमध्ये सस्ता पडणार आहे.
हे बघा, ह्या सगळ्या कंठ्या आहेत इकडून 80 रुपये, 70 रुपये आणि इथे ही छोटीवाली 20 रुपयापासून. हे 50 रुपये पाव आहे.
हो, ये याच्यामध्ये 5 चंदन मोगरा फ्लेवर वेगळे वेगळे आहेत.
ओके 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 ओके.
220 MRP आहेत. 80ला पाव किलो आहे.
हा कितीला आहे?
हा, ही 100ला पाव आहे. याच्यामध्ये 8 व्हेरायटी आहे, 8 ते 10 व्हेरायटी.
ह्या सगळ्या?
हो, या 8 ते. हे कस्तुरी आहेत.
हे कितीला आहेत? हे कितीला आहे?
ही 60ला पॉकेट आहे. ही 60 आहे.
60 रुपये.
ही हा BSc वाल्याचे आहे.
अच्छा, मोठ्या मंडळाला घेतात ही अगरबत्ती. पूर्ण पॅकिंग आहे, 5 फूट.
5 फूट आहे. 5 फूट.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आज आलेलो आहे मस्जिद बंदरला, कारण आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी थोडेसे दिवस राहिलेत आणि मी घरच्या गणपतीसाठी थोडी खरेदी करण्यासाठी आलेलो आहे इकडे. आणि मस्जिद बंदरला आहे ना, खास करून तुम्हाला गणपतीसाठी लागणाऱ्या कंठ्या वगैरे खूप स्वस्त मिळतात आणि त्यासाठीच मी इकडे आलो. आणि बाकीचं काय अजून अगरबत्त्या वगैरे लागतील त्या पण इथूनच घेऊ. सगळं पूजेचं साहित्य वगैरे इथूनच घेऊ. तर चला जाऊया एका दुकानामध्ये आणि आपण कंठीचा रेट काय असतो तो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मला एक छोटीशी हेल्प होईल. चला, सो आपण आता इथं लक्ष्मी पूजा भंडारमध्ये आलेलो आहे. हे बघा, आणि सर्व प्रकारच्या गणपती बाप्पांच्या पूजेसाठी लागणारं जे काही साहित्य आहे, सामग्री आहे, सगळं एकाच ठिकाणी भेटते. आणि खास करून आता कंठ्या वगैरे, हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या कंठ्या वगैरे आहेत आणि काय रेट आहे तो या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळेल. हे बघा, इकडे काका आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
तर काका, तुमचं हे शॉप किती वर्ष जुनं आहे तरी?
आपला शॉप आहे तर 5 ते 7 वर्ष झाले.
5 ते 7 वर्ष.
हो या,
ओके, एकाच ठिकाणी शॉप आहे इकडे.
एकच ठिकाणी.
ओके, काय काय तुमच्याकडे गणपती बाप्पांसाठी जे काय लागते सामग्री पूजेसाठी सगळी मिळते?
हो या, सगळे मिळणार आहे.
ओके, चला आपण एक एक बघूया. धूप, कापूर, अगरबत्ती, कंठ्या वगैरे बघूया काय रेट आहे. तर इकडे कापूर आहे.
नंबर 1 कापूर आहे.
हे किती आहे पॅकेट आहे?
200ला पाव किलो आहे. 800 रुपये किलो आहे.
800 रुपये किलो, 200 रुपये पाव.
क्वालिटी नंबर 1 येणार आहे. हे बेटा 40 रुपये
हे बघा, साईज बघताय कापूरची. हे बघा, या साईडला आहे.
100 ग्राम, 40 ग्राम, 40 ग्राम, 100 ग्राम आणि पाव किलोची पॅकिंग आहे.
ओके,
हां, क्वालिटी नंबर 1 आहे, एकदम बेस्ट क्वालिटी.
त्यामध्ये छोटी मोठी साईज आहे ना?
होय, 2 साईज येतात.
ओके, हे बघा, इकडे पण एक पॅकेट आहे. हे 40 ग्राम आहे.
हे 40 ग्राम आहे.
हे कितीला आहे?
40ला 40 ग्राम आहे.
40ला 40 ग्रॅम.
होय, 100ला 100 ग्राम आहे.
ओके ओके ओके.
200ला पाव किलो आहे.
आणि हा इकडे भीमसेन कापूर.
ही भीमसेनी कापूर आहे. Superior quality, best quality.
Okay
Loose packing 250ला पाव किलो आहे आणि पॅकिंगवाली 300ला पाव किलो आहे.
ओके. 300ला पाव किलो.
नंबर 1 क्वालिटी.
अच्छा, हा किती ग्राम आहे?
ही 250 ग्राम पाव किलो आहेत.
250 ग्राम आहे.
हो,
ओके, हे बघा, इकडे सगळे.
याच्यामध्ये 100 ग्राम आहे, तो 100ला 100 ग्राम आहे.
100ला 100 ग्राम.
होय.
भीमसेन कापूर आहे.
क्वालिटी सुपिरियर, चांगली क्वालिटी, मिक्सिंग नाही ठेवत.
ओके. या साईडला बघा, सर्व प्रकारचे धूप आहे तिकडे.
स्टार्टिंग स्टार्ट आहे तो.
हे बघा, हा काय रेट आहे?
50ला पाव आहे, 150ला पाव आहे.
50ला पाव, 150ला पाव.
हे मोरा आहे दोन्ही, मोरा धूप.
ओके ओके.
हे 200ला पाव, 250ला पाव.
200 आणि 250ला.
आणि हो, आणि ते कणी धूप आहेत, ते 100ला पाव आहेत.
ओके. 100ला पाव किलो.
होय.
1 किलो वगैरे घेतलं तर काय कमी होईल?
किलोमध्ये सस्ता पडणार आहे.
Okay okay.
जर हे आपण 50ला पाव किलो विकतो ना, ते आपल्याला भेटणार आहे 100ला किलो.
ओके. 100 रुपये किलो.
जे 150ला पाव किलो विकतो ते 500 रुपये किलो.
500.
आणि जे आपण 200ला पाव किलो विकतो ते 750 रुपये किलो.
ओके.
आणि ते 250ला विकतो ते 900 रुपये किलो. म्हणजे किलोवर फायदा होणार आहे.
ओके. ओके.
तेल ही आहेत, हृदयदीप आणि हे दोन्ही 800 ml आहे.
800 ml.
Quality superior आहे.
कितीला आहे हे?
हे 100ला बॉटल आहेत.
100ला बॉटल आहे.
होय.
ओके.
ये भगवान को चढ़ाने वाला है. आणि ही एकदम टॉप क्वालिटी शिवदर्शन काशीचा आहे तो.
हां. ओके.
ते 150ला 900 ml आहे, एकदम सुपिरियर क्वालिटी.
ओके, हा 900 ml आहे.
होय.
150 रुपये.
150 रुपयाला, एकदम बेस्ट क्वालिटी.
ओके. ओके.
100 ग्राम, 200 ग्राम, अर्धा लिटर आणि 400 ml आणि 800 ml सगळं रेंज भेटणार.
अच्छा, छोट्या बॉटल पण येतात.
होय.
Okay okay. हे बघा, सगळी सामग्री मिळते इथे गणपती बाप्पांच्या पूजेला लागणार आहे.
आणि पूजाचा घे तो, पूजाचा तूप आहे.
तूप आहे पूजेचं.
हो.
ओके, कसं आहे?
हे आपला 450 ml आहे, 120 रुपये.
120ला 450 ml.
होय. आणि 950 ml आहे ते 240 आहेत.
हे का?
होय. म्हणजे तिन्ही साईज भेटणार, 100 ग्राम, 200 ग्राम, अर्धा लिटर आणि लिटर, म्हणजे 450 आणि 900 ml.
240ला. ओके Okay, सगळं एकाच दुकानामध्ये. आपल्या इथं आता अगरबत्त्या वगैरे बघा, अगरबत्ते काय स्टार्टिंग चालू होते आपल्याकडे?
अगरबत्ती बघा.
हे 50 रुपये पाव आहे.
हो, ये याच्यामध्ये 5 व्हेरायटी आहे, 5 ते 6 व्हेरायटी, 5 ते 6 व्हेरायटी.
ओके. 5 व्हेरायटी, 5 ते 6.
चंदन, मोगरा, गुलाब, पाव किलोच्या पॅकेट आहे.
अच्छा, हे पाव किलोच आहे ना? 50 रुपयाला पाव किलो आहे.
होय. MRP जास्त असते.
ओके.
हां, MRP 100 150 MRP आहे, 130 MRP आहे, 50ला पाव आहे.
हे बघा, 125 आहे, तुम्हाला 50लाच मिळणार इथे.
हां, आणि नंतर ही 80ला पाव आहे.
आणि त्यानंतर
ब्राऊन कांडी, चांगली क्वालिटी.
80 रुपये चंदन, हे बघा, ब्राऊन कंडी.
हे ब्लॅक कांडी होती, हे ब्राऊन कांडी आहे.
ओके, 80 रुपयाला.
हो, 80लाच. हां, 220 MRP आहे. चंदन, मोगरा फ्लेवर वेगळे वेगळे आहेत.
ओके ओके ओके.
220 MRP आहेत, 80ला पाव किलो आहे. आणि किलोवर अजून जरा फायदा होणार आहे.
किलो घेतले तर फायदा होणार आपल्याला.
किलोवर हा अजून फायदा होणार आहे.
ओके.
ही 100ला पाव आहे.
ही वाली.
हो, Karnataka fragrance number 1 quality, बंगलोरची item आहे ते.
okay ओके.
100ला पाव आहे, 360 रुपये किलो आहे. 10 ते 12 फ्लेवर येतात वेगळे वेगळे.
360. ओके, 1 किलो घेतली तर आपण मिक्समध्ये घेऊ शकतो ना?
360 घेऊ शकता आपण. ठीक आहे.
मिक्समध्ये घेऊ शकतो आपण.
हां, 360ला किलो, कर्नाटका फ्रेग्रन्स बंगलोरची आयटम आहे तो.
360ला पडणार आहे तो. हे पण सेम आहे का?
हो, या हे फ्लेवर वेगळे आहे सगळे.
हे बघा, मस्त पायनॅपल आहे.
अजून भारीमध्ये येते. हे बेटा भारी दाखवतो. हां, याच्यामध्ये 4 ते 5 फ्लेवर आहेत.
Super item.
अच्छा, हा कितीला आहे?
ते 150ला पाव आहे.
150ला पाव.
हो, 150ला पाव आहे.
ओके
किलो घेतलं तरी अजून फायदा होणार आहे.
ओके.
4 ते 5 फ्लेवर येतात. सुपिरियर क्वालिटी बेस्ट आयटम आहे.
हे बघा इकडे आहेत सगळ्या.
आणि हे मसाल्यामध्ये आहे, हे मसाले आहेत.
मसाल्यामध्ये कोणती कोणती आहे?
मसाल्यामध्ये बघा 100ला पाव आहे.
हा कितीला आहे?
हा, ही 100ला पाव आहे. याच्यामध्ये 8 व्हेरायटी आहे, 8 ते 10 व्हेरायटी.
ह्या सगळ्या
हो, या 8 ते 10 व्हेरायटी ते 100मध्ये आहे.
100 रुपयामध्ये.
हो, नंतर भारीमध्ये आहेत. 250ला पाव, 300ला पाव, 350ला पाव.
ओके ओके.
एवढी व्हेरायटी मसाल्यामध्ये भरपूर व्हेरायटी आहे.
आणि तेवढी क्वालिटी पण आहे त्याची तशी.
क्वालिटीमध्ये पण आहे, एकदम बेस्ट आयटम आहे.
आणि काका ह्या मोठ्यावाल्या कशा आहेत? हो,
मोठेमध्ये बघा, हे कर्नाटका फ्रेग्रन्सचे आहेत.
ही वाली. ओके.
हे कर्नाटका फ्रेग्रन्स कस्तुरी आहे, ब्लू मस्क आहे आणि प्लॅटिनम आहे.
हे कितीला आहे?
हे कर्नाटका फ्रेग्रन्सचे आहेत. ही 60ला पॅकेट आहे, एकामध्ये 10 स्टिक असतात.
60 रुपयाला.
2.5 ते 3 तास चालणार आहे.
ओके.
ही 70 आहे.
70.
ही आणि ही 70ला पॅकेट आहे.
ओके ओके
हे BIC कंपनीची आहे. याच्यामध्ये 9 स्टिक असतात.
ओके.
ही 70 आणि ही 70.
ओके. आणि ह्या 60ला आहेत ना?
आणि नंतर होय, 60मध्ये माझ्याकडे 5 ते 6 व्हेरायटी आहेत.
ह्या 60ला. अच्छा.
ही BIC वाल्याच्या आहे. बेला जबरदस्त आयटम, सुगंधित आणि मस्त आयटम. हे कस्तुरी आहेत.
हे कितीला आहेत? हे कितीला आहे?
ही 60ला पॉकेट आहे. ही 60 आहे, ही 60 आहे.
60 रुपये. ओके
आणि हे शिवम, हे तिन्ही BIC वालेच आहे.
ओके.
आणि हे पण BICचे आहेत. हे तिन्ही 60 आहे.
ओके.
10 स्टिक असतात.
60 आणि ती 70ला.
ही 70ला आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये 9 स्टिक असतात. 2.5 ते 3 चालणारी, 2.5 ते 3 तास चालणारी, एकदम टॉप.
9 स्टिक. ओके. आणि
आणि अजून विशेष म्हणजे ही
ही किती तास चालते तरी?
मंडपला मोठे गणपतीला, हा BIC वाल्याचा आहे.
अच्छा, मोठ्या मंडळाला घेतात ही अगरबत्ती. पूर्ण पॅकिंग आहे.
5 फूट आहे.
5 फूट.
5 फूट म्हणजे 18 ते 20 तास, 18 ते 20 तास चालणार.
ओके. काय बोलताय?
250 रुपये पीस आहे.
250 रुपयाला?
एकदम हो, एकदम सुपर क्वालिटी बेस्ट आयटम आहे.
एवढी जाड आहे बघा.
फ्लेवर वेगळे वेगळे येतात.
अच्छा, ह्याची आहे ना अगोदर ऑर्डर द्यावी लागते ह्या अगरबत्तीची की अवेलेबल असतात?
नाही, अवेलेबल असणार.
असतात ना?
ओके. हा, आणि जर क्वांटिटीमध्ये लागली ना, एक दिवस अगोदर सांगायचं, दुसऱ्या दिवस अवेलेबल होणार आहे.
ओके. हे बघा किती मोठी आहे. हां, त्याचा रेट काय बोललात तुम्ही?
250ला सिंगल पीस.
250ला सिंगल.
होय, MRP काहीतरी 400 आहेत मला वाटतं. MRP आहेत, 250ला बनणार आहे.
आणि जास्त घेतलं तर काहीतरी कमी जास्त होऊन जाईल ना?
ते होलसेल भाव जाईल.
अच्छा, होलसेलच आहे.
ठीक आहे, समजलं आपण. जास्त क्वांटिटीमध्ये लागला तरी बघू.
Okay okay.
हे स्टिक धूप आहे.
हे स्ट्रिक धूप आहेत.
10 ते 12 व्हेरायटी आहेत. 10 ते 12 व्हेरायटी, किलो 300 आहेत.
हे कशी आहे? किलो 300.
हो, 35ला एक, 100ला 3 पॅकेट आहे.
Okay.
Quality number 1 quality, best quality येणार आहे.
ओके. हे कितीला आहे?
35ला एक पॅकेट, 100ला 3 पॅकेट आणि 10 पॅकेट जर घेतले मिक्समध्ये भेटणार 300ला 10 पॅकेट.
35ला एक, 100ला 3. ओके. 300ला 10.
हो, आणि क्वालिटीबद्दल एकदम super item, number 1 quality.
Okay.
हे त्याच्यापेक्षा लांब मोठी स्टिक, त्याच्यामध्ये चार फ्लेवर आहेत.
चार फ्लेवर एका बॉक्समध्ये की वेगवेगळे आहेत?
हो, एकामध्ये नाही नाही, एकामध्ये एकच फ्लेवर.
एक फ्लेवर आहे. ओके.
असे चार फ्लेवर वेगळे वेगळे आहेत. लॉंग स्टिक कर्नाटका फ्रेग्रन्स बेंगलोरची आहेत.
ह्याचा काय रेट आहे?
50ला पॅकेट आहे. चार फ्लेवर वेगळे येणार आहेत.
ओके.
एकामध्ये 10 स्टिक आहेत, चार स्टिक आहेत.
10 स्टिक. ओके.
सुपर एकदम बेस्ट क्वालिटी. चार फ्लेवर येतात. कर्नाटका फ्रेग्रन्सची आहेत.
हो, साईज मोठी आहे जरा.
पण हां, एकामध्ये 10 स्टिक आहे. 50 रुपयाला बॉक्स आहे. चार फ्लेवर येतात.
चार फ्लेवर.
प्लेटिनम, कस्तुरी, चंदन आणि ब्लू मस्क.
ओके ओके ओके.
ही जाड आहे तो.
हे बघा, वेगवेगळे आहेत फ्लेवर याच्यामध्ये.
एक नंबर माल मिलता है, रेगुलर कस्टमर है हम लोग. एक नंबर माल देते हैं भाई.
अच्छा, तुम्ही दर टायमिंगला इथूनच घेऊन जाता ह्याच दुकानातून?
कायम कायम.
कायमच्या इथूनच घेऊन जाता.
मजा येतोय.
ओके. क्वालिटी कशी आहे?
एकदम एक नंबर आहे.
एक नंबर ना. आणि हे सगळं
हे गौमूत्र, गंगाजळ, गुलाबजल.
हे गौमूत्र आहे. कसं आहे हे पॅकेट?
गौमूत्र, गंगाजळ, गुलाबजल. म्हणजे पूजेचं जेवढं जास्त जास्त आयटम सगळं भेटणार आहे. पूजेचे आयटम सगळं.
सगळे पूजेचे सगळे आयटम मिळणार.
हा, जानवा, अत्तर, मध, कुंकू, गुलाल, हळद, अबीर, सगळं सगळं आयटम भेटणार.
ओके. सगळं सगळं. हे बघा, इकडे ओटीसाठी लागणारं साहित्य पण आहे.
होय,
सगळं एकाच दुकानामध्ये मिळणार.
जानवा वगैरे सगळं भेटणार आहे. पूजे साहित्य सगळं भेटणार.
ओके. पूजेचं सगळं साहित्य.
हो.
अच्छा काका, इथे येण्यासाठी ॲड्रेस बोला ना. इथे येण्यासाठी मस्जिद.
मस्जिद स्टेशनला आपण उतरलो, नरसिंहनाथा भात बाजार.
ओके. बरोबर
मस्जिद स्टेशनहून बाहेर पडलो ना आपण, मुंबादेवीच्या सरळ जसं बाहेर पडलो की राईट गली तो भात बाजार, नरसिंहनाथा भात बाजार.
बरोबर. ओके. तिथे आलात की इथे बरं, इथे राईट साईडलाच काकांचं शॉप आहे.
फवाराच्या, हा, कबूतरखानाच्या बाजूला,
हे बघा, बाजूला अशा ह्या बिल्डिंगी आहेत.
मारुती मसाल्याच्या समोर, मारुती मसाल्याच्या समोर.
मारुती मसाल्याच्या समोर. हे बघा, इथे मारुती मसाला आहे इथे. हे बघा, त्याच्या समोर हे इथे शॉप आहे. आणि आता आपण बघणार आहोत ते कंठ्या.
कंठ्या.
हो.
कंठ्यामध्ये बघा, दरेक व्हेरायटी वेगळे वेगळे आहेत.
स्टार्टिंग काय आहे कंठ्यामध्ये?
जास्त कमी म्हणजे बारीक साईज, बारीक साईज आहे.
बारीक साईज
ते शॉर्ट कोणाला जर लागलं तरी तो 20 रुपयाला सिंगल पीस पडतोय.
20 रुपयापासून स्टार्ट आहे.
हो, 20ने स्टार्ट होतोय.
हे बघा.
नंतर जास्त 80मध्ये व्हेरायटी 10-12 व्हेरायटी आहे. 80मध्ये वेगळे वेगळे डिझाईन.
ओके
80 रुपयाला जास्त व्हेरायटी 80 रुपये आहेत.
ओके
आणि नंतर फुलामध्ये आहे.
ओके. वरती फुलांमध्ये बघताय तुम्ही.
फुलामध्ये, हा, फुलामध्ये आहेत बघा, 70ने स्टार्ट होतोय.
ही 70 रुपये ना? 70ने स्टार्ट आहे.
8-10 व्हेरायटी आहेत.
हे बघा.
70 आणि मोठी साईज, मोठी साईज 140 आहे, 160 आहेत.
ओके ओके ओके.
जसे पाहिजे तसे आहेत. व्हेरायटी वेगळे वेगळे आहेत भरपूर. हा,
हे बघा, ही साईज बघताय तुम्ही 80. हे बघा, मस्त मस्त एकदम डिझाईन खूप भारी भारी आहेत.
किती बिल किती
हे बघा, वेगवेगळ्या प्रकारमध्ये आहेत.
सुपर सुपर आयटम भेटणार आहेत.
हे बघा,
मग तुला ऑनलाईन मी स्कॅनर पाठवतो, ऑनलाईन पैसे.
तर हे बघा, इथे रेट वगैरे लिहिलेले आहेत.
डिझाईन सगळं वेगळे वेगळे भेटणार.
100 रुपयाला आहे.
आणि हे इकडे पण आहे, मस्त एकदम एक नंबर क्वालिटी खूप भारी आहे.
भीमसेन. भीमसेनच का?
ओके, ह्या कापूरच्या मशीन आहेत.
दोन्ही यूज होत आहे. झिरो बल्बचं पण काम करणार आहे, नाईट लॅम्पचं पण आणि कापूरसाठी दोन्ही आहेत.
ओके okay okay ओके
इथे button लावलेलं आहे ऑन ऑफचं. कापूर संपला की खाली फक्त नुसतं बटन ऑफ करायचे आणि नंतर डे नाईट चालू राहायला काही इश्यू नाही होणार आहे, लाईट चालू राहणार.
ओके. लाईट चालू राहणार. ओके
हां, कापूरचं बटन ऑफ केल्यानंतर डे नाईट चालू राहायला काही इश्यू होणार नाही.
ओके. कितीला ही?
ही 180 रुपये आहेत, 600 MRP आहेत.
ओके,
599 MRP आहे, 180 रुपये रेट आहे.
180ला मिळणार, एवढी स्वस्त.
होय, हां, 600 MRP आहेत.
<laughs> भारी आहे.
हो, आणि हे लाकूडवाली आहेत.
आणि हे लाकडाची?
हां, ते मी इथे काउंटर 300 MRP आहे, 299.
हां,
तुम्हाला 100 रुपये लावणार आहे आपण. 100 असं विकतो 180, पण 100ला लावणार आहे.
फक्त 100ला मिळणार. भारी आहे.
एकदम बेस्ट क्वालिटी राहणार आहे.
ओके.
दोन व्हरायटी आहेत.
तुपाच्या वाती आहेत हे बघा.
डायरेक्ट यूज आहे, डायरेक्ट यूज, तूप लावायची गरज नाही.
किती असतील ह्याच्यामध्ये?
100 पीस असतात.
100 पीस.
हो, हे 80ला व्हाईट 80ला 100 आहे आणि पिवळं 100ला 100 आहे.
आणि कितीला हे पॅक? Okay okay
डझनवर घेतलं तरी आपण अजून फायदा करू.
ओके
आणि क्वालिटी बेस्ट आहे, डायरेक्ट यूज आहे, तूप लावलेलं आहे.
ओके
गृहशांतीचं आहे, गृहशांतीचं एकदम सुपर आयटम आहे.
okay.
30ची MRP आहे, 50ला 3 आहेत, 20ला 1 आहेत.
हां, पण ओके
फ्लेवर वेगळे वेगळे 10 ते 12 फ्लेवर भेटणार आहे. चंदन, मोगरा, गुलाब वगैरे सगळं.
ओके
हां, ओलं धूप आहे ते.
ओके. हे बघा, इकडे मोठ्या मोठ्या कंट्या आहेत. हे बघा, फुलांमध्ये एकदम भारी. इकडे वेगवेगळ्या लावलेल्या आहेत. काहीतरी 140ला आहे ही. मोठी आहे ही. आपल्याकडे मोठे मोठे गणपती असतात ना, त्याच्यासाठी वेगवेगळे कलर आहेत त्यामध्ये. हे बघा, हा एक इकडे आहे, हा इकडे एक कलर आहे. आणि हा सेम रेट आहेत 140. हे बघा, हा 120ला आहे.
120 आहे, 120.
ओके, 120ला आहे. आणि हे वाले मोठ्या गणपतींसाठी आहे 120ला.
120.
हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, खूप छान. आणि हे अशा माळी आहेत. हे कितीला आहेत माळी?
150.
150 रुपयाला एक, एक आहे 150ला. आणि ह्या साईडला पण आहे ते बघा, भारी एकदम. आणि इकडे सगळ्या वाती वगैरे आहेत. ह्या साईडला पण वाती आहेत. 10-10 रुपयाला पॅकेट भेटतात ना वातींचे? 5-5 रुपयाला आहेत. ओके. आणि इकडे सगळे अगरबत्ती वगैरे आहे, असं सगळं पूजेचं साहित्य एकाच ठिकाणी. हे बघा, इकडे विणलेल्या वाती आहेत, मस्त.
बाकी वाती, कापूस.
हे कितीला आहे काका?
हा, हे 10ला एक पॅकेट आहे.
10 रुपयाला.
विणलेला आहे, डबल विणलेला आणि एकदम लेटेस्ट आयटम आलेला, ते जास्त चालतात.
आणि हे तेल थोडं कमी खेचतात, अशा विणलेल्या असतात ना त्या.
हो, एकदम सुपर आयटम आहे ते, आता जास्त चालतात ते.
आणि ह्या साईडला पण आहेत, हे बघा.
गोलमध्ये पण, राऊंडमध्ये पण साईज लहान मोठी आहे.
हे कितीला पॅकेट आहेत?
समयवाती पण आहेत, 10 वाले आहेत, 20 वाले आहेत, अजून 40 वाले आहेत.
10-10 रुपये.
साईजवर डिपेंड आहे, लहान मोठे सगळे साईज आहेत.
ओके, या साईडला कापूस वगैरे सगळं आहे.
कापूस आहेत.
आणि आता ना मी मागे पण आलो होतो त्या टायमिंगला, आता कंठ्या वगैरे आल्या नव्हत्या. मला ते कंठ्या वगैरे घ्यायचं होतं, पण आत्ता बऱ्यापैकी माल आलेला आहे आणि मस्जिद बंदरला कुठेही तुम्ही गेलात ना, मस्जिद बंदरला कुठूनही येत आहे तर मस्जिद बंदरला उतरलात ना, स्टेशनच्या बाहेरच आहे, 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे इथे भात बाजार म्हणून आहे इथे.
मशीन आता
तर तिथे आलात ना तुम्हाला कंठ्या, खास करून कंठ्या इकडे खूप स्वस्त मिळतात आणि दरवर्षी आम्ही कंठ्या वगैरे इथूनच घेऊन जातो. हे बघा, ह्या सगळ्या कंठ्या आहेत इकडून 80 रुपये, 70 रुपये आणि इथे ही छोटीवाली 20 रुपयापासून, म्हणजे 20 रुपयापासून स्टार्ट आहे इथे.
हा 50-50 ग्रामचा आहे, 100 रुपये आधा किलो.
हे बघा, हे बघा, लक्ष्मी पूजा भंडार काकांच्या शॉपचा ॲड्रेस आहे इथला. हे बघा. तर काका, आपल्या शॉपचा टायमिंग काय असतोय?
टायमिंग सकाळी आपला 10 ते रात्री 9.
रात्री 9 वाजेपर्यंत.
ओके.
ओके, दर दिवशी चालू असतो?
दर फक्त रविवारी सीझनमध्ये चालू असते.
गणपती बाप्पांसाठी पूजेसाठी लागणारं साहित्य कुठे मिळतं आणि ते पण कमी रेटमध्ये, तर इकडे आलात ना तुम्हाला स्वस्तात स्वस्त मिळून जाईल. आणि काका, आपल्या व्हिडिओ जर बघून कोण आलं तर तुम्ही थोडं डिस्काउंट वगैरे द्याल ना त्यांना?
देणार ना, का ना देणार.
नक्की डिस्काउंट मिळेल. आपल्या चॅनलचं फक्त नाव घ्या इथे येऊन, तुम्हाला नक्की डिस्काउंट देतील.
म्हणजे कसं माहिती आहे का, आपला भाव एकदम एक्झॅक्ट रिजनेबल असतो ते, तरी पण आपण बघू जरा.
होलसेल रेट आहे. हो, होलसेल रेटमध्ये आहे इथे. आणि जर कोणाला व्यवसाय वगैरे करायचा असेल तर इथून होलसेलमध्ये घेऊन जाऊ शकतो ना?
नक्की नक्की नक्की. सगळे भरपूर कस्टमर आपले रिटेल विकायला घेऊन जातात ना.
ओके, इथून बरेचसे असे.
कार्टून पॅक करतो ना आपण, बाहेर पण जातो ना, कुठे कुठे नाही जात, अलिबाग, रोहा सगळे ठिकाणी माल पाठवतो आपण, जेवढं पाहिजे तो ट्रान्सपोर्ट आपण पाठवतो ना.
अच्छा, कुरिअर पण होतो ना? कुरिअर होतो ना? ट्रान्सपोर्टने जातो.
हो, रोहा वगैरे सगळे ठिकाणी क्वांटिटीमध्ये आपल्या गोडाऊनमध्ये माल फुल स्टॉक असतो ते.
तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये मागू शकता. ओके, तर चला हा मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करतोय. सो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.